नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, आपले शेतकरी मित्र बाग बघण्यासाठी आलेले आहेत. आपण आपण ज्या प्रकारे इतर शेतकरी मित्रांचे व्हिडिओ घेतो, त्यांचं जे रिॲक्शन असेल त्यांच्याकडून जाणून घेऊ आपल्या बागाबद्दल.
आजपर्यंत सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बऱ्याच बागाला भेटी दिल्या आणि त्या बागामध्ये आणि या बागामध्ये त्या क्वालिटीमध्ये फारच मोठा फरक दिसला आणि क्वांटिटीसुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने, कारण या बागामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग दिसला नाही किंवा कोणतीही डॅमेज झालेली फांदी दिसली नाही आणि संख्यासुद्धा आता हार्वेस्टिंगला तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे हा आठ ते दहा टन माल निघणार आहे आणि आठ ते दहा टन एका हार्वेस्टिंग जर निघत असेल तर कमीत कमी हार्वेस्टिंग आपल्या पाच ते सहा कमीत कमी होणार.
हो, आता त्यांनी मोजून पाहिलं, तुम्ही मोजून पाहिलं फळं किती, फुलं किती झालं?
तर हो, फळं मोजले आणि फळं मोजल्यानंतर पूर्ण क्वांटिटी आपण काढली की किती असू शकतात. तर अतिशय उत्तम प्रकारे हा बाग वाटला. आणि याची व्हरायटी जर म्हटली तर ही थाई जम Thai gold, हां, ही व्हरायटी थाई गोल्ड.
Thai gold jumbo, Thai gold jumbo,
आम्ही बाग ते रेड रेडचा पाहिला, त्याच्यानंतर येल्लोसुद्धा व्हरायटी पाहिली, व्हिएतनामचा पाहिला आणि पहिला असा बाग वाटला या ठिकाणी अतिशय आल्यानंतर माणसाला प्रसन्न वाटते आणि झाडाची क्वालिटी एवढी सुपर आहे आणि प्रत्येक फांदीसुद्धा कोणत्याही रोगविरहित फांदी आहे आणि त्यामुळे खरोखरच भेट देण्यासारखा बाग आहे.
व्हिएतनामचा जम्बो. धन्यवाद.